तुम मुझे खून दो मैं तुम्हे आजादी दुंगा हे शब्द ऐकलं की समजलं असेलच मी कोणाबद्दल बोलतोय. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याबद्दल आपण शाळेमध्ये ऐकले आहे, पण त्यांचा इतिहास खूप मोठा आहे. आपल्या सर्वांना वाटत असेल महात्मा गांधी यांच्यामुळे भारताला स्वातंत्र्य मिळालं आहे, पण भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी सर्वात मोठा वाटा जर कोणाचा असेल तर ते नेताजी सुभाषचंद्र बोस आहेत. गांधीजींचे नेतृत्व हे शांत संयमी होते. ते त्यांचा लढा देत होते, पण स्वातंत्र्य मिळण्यासाठी मोठ्या संख्येने आर्मीची गरज होती, ती संपूर्ण बोस यांनी केली. चला तर आजच्या व्हिडिओच्या मधून नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जीवन प्रवासाविषयी माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी राहुल आणि तुम्ही पाहताय माणदेश प्राईम. हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबवरती पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये महत्त्वाची भूमिका असणाऱ्या नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णवमध्ये आसाम राज्यातील कटक या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जानकीनाथ बोस तर त्यांच्या आईचे नाव प्रभावती बोस. नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे वडील वकिली करत होते. सुभाषचंद्र बोस यांच्या वडिलांना सुभाषचंद्र बोस यांना सिव्हिल अधिकारी बनवायचे होते. त्यासाठी त्यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांना इंग्लंडमधील केम्ब्रिज विद्यापीठात पाठवले. वर्ष एकोणीसशे एकवीसमध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी सिव्हिल परीक्षा पास देखील केली, परंतु त्यांना आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी काहीतरी करायचे होते. त्यामुळे त्यांनी एकोणीसशे एकवीसमध्ये ही नोकरी सोडली आणि ते भारतात परत आले. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी जेव्हा आझाद हिंद सेनेची स्थापना केली तेव्हा ते आपल्या सहकाऱ्यांचे मनोबल वाढवत त्यांना असे वाटत होते की जोपर्यंत आपल्या भारत देशातील सर्व लोक एकत्र येऊन ब्रिटिशांना विरोध करत नाहीत किंवा त्यांच्या विरुद्ध लढाई करत नाहीत तोपर्यंत आपला भारत देश स्वतंत्र होणार नाही. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आपले आयुष्य देशाला स्वतंत्र मिळवण्यासाठी खर्च केले. त्यातच जेव्हा जगभरामध्ये दुसरे महायुद्ध चालू होते तेव्हा ब्रिटिशांना हरवण्याची हीच चांगली संधी आहे असे नेताजी सुभाषचंद्र बोस यांना वाटले आणि त्यांनी जपान देशाच्या मदतीने आझाद हिंद सेनेची स्थापना केली. आपण जय हिंद हा नारा लावत असतो तर हा जय हिंदचा नारा नेताजी सुभाषचंद्र यांनीच बोलायला चालू केले होते. नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये एकोणीसशे सत्तावीसमध्ये प्रवेश झाला. नेताजी सुभाषचंद्र बोस हे जेलमधून सुटले तेव्हा त्यांना राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे महासचिव बनवण्यात आले. पुढे जाऊन नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यासोबत मिळून देश स्वतंत्र होण्यासाठी प्रयत्न केले. एकोणीसशे अडतीसमध्ये नेताजी सुभाषचंद्र यांना भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष बनवण्यात आले. त्यांचे असे मत होते की कोणत्याही देशासाठी त्या देशाची स्वतंत्रता खूप महत्त्वाची असते. नेताजी सुभाषचंद्र बोस यांना वाटत होते की आपण हा जन्म घेतल्यामागे काहीतरी उद्देश आहे.
महात्मा गांधी यांनी चित्तरंजन दास यांची ओळख नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याशी केली. पुढे जाऊन हे चित्तरंजन दास नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे राजकीय गुरु झाले. नेताजींच्या हिटलरच्या भेटीविषयी पॉल स्मिथ यांनी बोस यांची भाची कृष्णा बोस यांना माहिती देताना सांगितलं होतं की सुभाषचंद्र बोस यांनी हुशारी दाखवत हिटलरच्या आदरातिथ्याबद्दल त्यांचे आभार मानले होते. त्यांच्या संभाषणात तीन महत्त्वाचे मुद्दे चर्चेला होते. यातलं पहिलं म्हणजे या राष्ट्रांनी भारताच्या स्वातंत्र्याला जाहीर पाठिंबा द्यायला हवा. जपान आणि इटलीचा मुसोलिनी मे एकोणीसशे बेचाळीसच्या दरम्यान भारताच्या स्वातंत्र्याला पाठिंबा द्यायला तयार झाले होते. जर्मनीचे परराष्ट्र मंत्री जो आखिम वॉन रिबेनट्रॉप यांनी यासाठी हिटलरची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र हिटलरने तसं करायला नकार दिला. त्यांच्या संभाषणाचा दुसरा विषय होता हिटलरच्या माइन काम्फ या पुस्तकातील भारताचा संदर्भ. यावर सुभाषबाबूंचं म्हणणं होतं की हिटलरने हा जो संदर्भ दिला आहे त्याचा वापर ब्रिटन जर्मनी विरुद्धच्या प्रचारात करत आहे आणि त्याचा चुकीचा अर्थ लावला जातोय. त्यामुळे हिटलरने यावर लवकरात लवकर स्पष्टीकरण द्यावं अशी विनंती सुभाषबाबूंनी केली. यावर हिटलरने कोणतंच स्पष्ट उत्तर दिले नाही, उलट तो गोल गोल फिरवून उत्तर देण्याचं टाळू लागला. पण यामुळे निदान अंदाज तरी आला की सुभाषचंद्र बोस यांच्यात जगातल्या सर्वात मोठ्या हुकुमशाहीसमोर हा मुद्दा मांडण्याची धमक आहे. सुभाषचंद्र बोसांना जपानला जाण्यासाठी हिटलरने पाणबुडीची व्यवस्था केली. आता त्यांच्या चर्चेत तिसरा मुद्दा आला होता तो म्हणजे नेताजींना जर्मनीतून पूर्व आशियापर्यंत पोहोचायचं कसं. नेताजी यांनी लवकरात लवकर जपानकडे प्रस्थान करावं आणि जपानची मदत घ्यावी यावर हिटलर सहमत होता. पण त्यासाठी त्यांनी हवाई मार्गाने जाऊ नये असं हिटलरचं म्हणणं होतं, कारण रस्त्यात त्यांची मित्र राष्ट्रांशी चकमक होण्याची शक्यता होती आणि ते त्यांच्या भागात विमान उतरवायला लावू शकतात असं हिटलरचं मत पडलं. त्यामुळे सुभाषचंद्र बोस यांनी पाणबुडीने जपानला जावं असा सल्ला हिटलरने दिला. त्यासाठी हिटलरने जर्मन पाणबुडीचीही व्यवस्था केली. हिटलरने स्वतःहून बोस यांच्या प्रवासाचा मार्ग तयार केला. हिटलरच्या मते हा प्रवास सहा आठवड्यात संपायला हवा होता, पण खरं पाहता सुभाषबाबूंना जपानला पोहोचायला तीन महिने लागले. नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे निधन कसे झाले? नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे निधन एका विमान अपघातात झाले होते. हे विमान बँकॉकपासून टोकियोपर्यंत प्रवास करत होते. जपानच्या शरणागतीने दुसरे महायुद्ध संपल्यानंतर काही दिवसांनी आग्नेय आशियातून जाताना विमान अपघातामुळे अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी त्यांच्या तैवानमधल्या जपानी रुग्णालयात मृत्यू झाला. पण ही घटना गूढ ठरली. या घटनेनंतर बरेच दिवस ते जिवंत असल्याच्या बातम्या येत होत्या. लोक वेगवेगळे दावे करत राहिले. या सर्व दाव्यांबद्दल आणि विमान अपघाताबाबत नेताजींची शेवटचा काळ खरोखरच एक गूढच राहिला आहे.
सुभाषचंद्र बोस यांची मुलगी अनिता बोस यांनी मात्र त्यांच्या वडिलांच्या अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी अपघाती मृत्यू झाला हे मान्य केलं होतं. टोकियोच्या रांकोजी मंदिरात आजही नेताजींच्या अस्थी ठेवल्या आहेत. आपल्या वडिलांच्या अस्थिकलशाची डी एन ए चाचणी करण्यात यावी, जेणेकरून आजूबाजूचे गूढ कायमचे संपेल, अशी मागणी अनिता बोस यांनी नेहमी केली. पण आजपर्यंत त्यांच्या मागणीवर कोणतीही कार्यवाही झाली नाही. सुभाषचंद्र बोस आणि गुमनामी बाबा यांच्यातले संबंध काय? सुभाषचंद्र बोस यांचा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये विमान अपघातात मृत्यू झाला असेल, पण त्यांच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांसाठी ते गुमनामी बाबा म्हणून जगले. अनेकांचा असा विश्वास आहे की गुमनामी बाबा हे खरे तर नेताजी होते, जे नैमिषारण्य, बस्ती, अयोध्या आणि फैजाबाद येथे अनेक ठिकाणी साधूच्या वेशात राहत होते. गुरुबख्श सिंग सोधी या त्यांच्या घरमालकाने काही कामाच्या बहाण्याने त्यांना फैजाबाद दिवाणी न्यायालयात नेण्याचा दोनदा प्रयत्न केला, पण तो अपयशी ठरला. गुमनामी बाबाची ओळख पटवण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या न्यायमूर्ती सहाय्य चौकशी आयोगासमोर त्यांचा मुलगा मनजीत सिंग याने या माहितीची पुष्टी केली. त्यानंतर पत्रकार वीरेंद्र कुमार मिश्रा यांनीही पोलिसात तक्रार दाखल केली. आता तुम्ही म्हणाल, कोण होते गुमनामी बाबा? एकोणीसशे पन्नासच्या मध्यात लखनौ शहरात त्यांना पहिल्यांदाच बघितलं होतं. त्यांच्याबद्दल अनेक अफवा सुरू आहेत. त्यांची खरी ओळख अद्याप पटली नाही. गुमनामी बाबा हे तपस्वी होते, ज्यांनी त्यांच्या आयुष्यातील शेवटची तीस वर्षे उत्तर प्रदेश उत्तर भागातील राज्याच्या विविध भागात घालवली. गुमनामी बाबांना त्यांच्या काही विश्वासू लोकांना सोडलं तर कोणीही बघितलेलं नाही. त्याच्या अंत्यसंस्कारांचे आयोजन करण्यात आले असे प्रतिदावे आहेत, जेणेकरून त्याला दुसऱ्या गुप्त स्थळी जाण्यासाठी सोळा सप्टेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी अयोध्येत भगवानजींचे निधन झाले. त्यांच्या अंत्यसंस्काराचे आयोजन करण्यात आले. त्याला दुसऱ्या गुप्तस्थळी जाण्यासाठी मार्गांची व्यवस्था करावी. आश्चर्याची गोष्ट म्हणजे कोणत्याही व्यक्तीचा खरोखर मृत्यू झाल्याचा कोणताही पुरावा नाही, मृत्यू प्रमाणपत्र नाही, मृत्यूदेहाचा फोटो नाही किंवा अंत्यसंस्काराच्या वेळी उपस्थितीत उपस्थितीत लोकांचा फोटो नाही, अंत्यसंस्कार प्रमाणपत्र नाही. गुमनामी बाबा यांचे निधन त्यांच्या कथित मृत्यूनंतर बेचाळीस दिवसांपर्यंत लोकांना माहीत नव्हते. त्यांचे जीवन आणि मृत्यू दोन्ही रहस्यात गुरफटलेले राहिले आणि का कोणालाच माहीत नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अजून जर कोणत्या विषयावर माहिती हवी असेल तर नक्की सांगा. धन्यवाद.